तुम्ही भूपुत्रांच्या पार्टीच्या वकिनी पण आम्ही काही मुद्द्यावर महाविकास आघाडीला पाठिमा दिलेलं आहे दिलेला आहे आणि त्यांनी तोवरने केलेलं आहे आमचं विचार आहे की मराठवाड्याच्या विकासासाठी भारतीय घटनेच्या कलम 2 दोन आम्ही बदलवने करण्यासाठी विधानसभेत त्यांनी प्रयत्न करणे गरजेचे स्थानिक भूपुत्रांना सुद्धा टक्के उद्योगधंदे आणि नोकऱ्यामध्ये मिळाले पाहिजेत तिसरा मुद्दा असा आहे की मराठवाड्याचा सा विकास साध्य करण्यासाठी शासनाने जे वैज्ञानिक विकास महामंडळ स्थापन केलं त्याच्याकडे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून पूर्णपणे दुर्लक्ष आहे तर त्या वैज्ञानिक विकास महामंडळाच्या अध्यक्षाची निवड कायमस्वरूपी हो करण्यात यावी पदाधिकारी कायम सुरू करण्यात यावेत आणि अधिकारी सुद्धा कायम सुरू करण्यात यावेत आणि यासाठी गेल्या अनेक वर्षापासून जो काही अंशेष शिल्लक असलेला त्यासाठी पन्नास हजार कोटीचं तोंड शासनाने करावी यासाठी आम्ही ज्या पक्षांना पाठिंबा देत आहोत त्या पक्षाने विधानसभेमध्ये याचा पाठपुरावा करावा आम्ही त्यांना पाठपुरावा करण्यासाठी सातत्याने त्यांच्या पाठिंबा प्रयत्न करणार आहोत दादा दलित समाजाला इलेक्शनमध्ये कुठलं किती वाव आहे त्यांची काय भूमिका असेल फक्त दलित समाज या विषयात बोललेलं बरं दलित समाजाच्या बाबतीत विनाय संत कबीर शिक्षण संस्थेचा एकशे बत्तीस दोन हजार अठराचा चेंज रिपोर्ट तो माननीय विभागीय सहधर्मदाय आयुक्त यांनी मंजूर केल्यामुळं आमचं गेल्या वीस वर्ष चालू असलेलं संस्थेचा संघर्ष आता जवळपास संपलेला आहे त्याच्यावर पडला पडला आहे या वीस वर्षाच्या काळामध्ये संस्थेचं नुकसान झालेलं आहे कारण आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी काढलेल्या शिक्षण संस्था याला पुढे तालुसून मदत करत नाही आपल्यालाच आपल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी उभारून करून घेणं गरजेचं असतं आणि त्यामुळं चौऱ्याण्णवपर्यंत या संस्थेचे संप्रदाशो विद्यालय हे विद्यालय अत्यंत नामांकित होते निकालाच्या बाबतीत सुद्धा चांगल्या पद्धतीचं होते परंतु जेव्हा या संस्थेमध्ये वाद सुरू झाला आणि त्याकडे मात्र आम्हाला विशेषतः लक्ष देता आलं नाही आता तो वाद मिटलेला आहे यापुढे आम्ही जे काही तूट झालेली आहे ती भरून काढण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू